नंद्याळ येथे समाज प्रबोधनकार श्री ह भ प निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या कीर्तनाचे आयोजन. सद्गुरू श्री वैकुंठवासी ह भ प धोंडोपंत दादासाहेब यांच्या कृपाशीर्वादाने नंद्याळ तालुका औराद जिल्हा बिदर येथे श्री शंभू महादेव मंदिराच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कीर्तन महोत्सव सोहळा व शिवलीलामृत पारायणाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 29/5/2024 रोजी बुधवार रात्री 9 ते 11पर्यंत श्री ह भ प समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन होणार आहे. तरी भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तनाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय आमदार प्रभुजी चव्हाण औराद, माजी पशुसंवर्धन मंत्री कर्नाटक राज्य. कार्यक्रमाचे आयोजन श्री आलुरे यादवराव गोपाळराव सगर नंद्याळ, श्री भगीरथ बिल्डर्स व डेव्हलपर्स आत्तापूर हैदराबाद, BBG group.